स्वामी समर्थ हे प्रिय आत्मा हे फक्त तुमच्यासाठी आहे देव तुम्हाला खूप चिन्ह देत आहे पण तुम्ही नेहमी त्यांच्याकडे दुर्लक्ष करता त्यामुळे हा पूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐका तुमचा देवाच्या संदेशावर विश्वास असेल तर आत्ताचा आपला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात खूप चढ उतार होत आहेत ज्यामुळे तू खूप चिंतित आहेस पण जेव्हा तुझा स्वतःचा टूकछूटवर तुझ्या सोबत असतो मग तुला कशाची काळजी आहे माझ्या मुला मी सर्व काही ठीक करेन आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा की समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात येते पण तुम्ही जो माणूस खंबीरपणे समस्याशी लढून स्वतःला खंबीर बनवतो तोच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतो माझ्या मुलांना तुमच्या आयुष्यातील भूतकाळातील त्या पानामधून बाहेर या जिथे तुम्हाला खूप त्रास झाला आहे आता तुमच्या आयुष्यात आनंद आनंद येणार आहे तेव्हा तुमच्या जुन्या गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास देऊ नका जेव्हा मी तुझ्या पाठीशी असेन तेव्हा तू भूतकाळाच्या बंधनातून मुक्त होशील तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची भावना तुझ्या मनात आहे हे मला माहीत आहे पण माझ्या मुलांनो तुम्ही रागावण्याची गरज नाही कारण रागाच्या भरात घेतलेले निर्णय कधी कधी चुकीचे ठरतात जेव्हा मी तुमच्यासोबत असतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही ना, विचार करा मी तुम्हाला काय सांगितले आहे मला माहीत आहे की ज्याने तुमचे वाईट केले असेल त्याला नक्कीच शिक्षा होईल पण त्या चुकीच्या लोकांबद्दल विचार करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका ज्याने तुमचे चांगले केले त्याला चांगले फळ मिळेल आणि ज्याने तुमचे वाईट केले त्याला आता त्याच्या कर्माचे फळ भोगावे लागेल माझ्या मुलांनो आता तुम्ही भूतकाळातील गोष्टी विसरा आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल केला माझ्या मुलांनो आपण आपल्या भूतकाळातील चुकांमधून शिकले पाहिजे आपण त्या चुका आयुष्यात पुन्हा करू नयेत जर तुम्ही त्या चुका पुन्हा पुन्हा करत राहिलात तर याचा अर्थ असा होतो की आयुष्यात जर एखाद्या व्यक्तीने आपल्या चुका सुधारल्या नाहीत त्या चुका पुन्हा पुन्हा केल्या आणि त्यातून कोणताही धडा घेतला नाही तर तो, तो आयुष्यात कधीही आपले ध्येय गाठू शकत नाही माझ्या मुलांनो तुम्ही तुमच्या आजूबाजूला पसरलेले या भ्रमात अडकला आहात जेथे तुम्हाला तुमची दुःख आणि संकटे सर्वात मोठी वाटतात ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात लहान आनंदही दिसत नाही माझ्या मुलांना हे करणे योग्य नाही तुम्ही स्वतःला पूर्णपणे गमवाल तुमचे जीवन आनंदाने जगा दुःख विसरा आणि तुमचा नफा तुम्ही तुमच्या शक्तीचा वापर तुमच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी करावा अशी माझी इच्छा आहे लहान मोठी दुःख तुम्हाला प्रत्येकाच्या आयुष्यात येतात पण तुम्ही माझ्या आवडत्या भक्तांपैकी एक आहे तुमच्याकडे अद्भुत शक्तीचे भांडार आहे तरीही तुम्ही इतके चिंताग्रस्त का आहात माझ्या मुलांनो डोळे बंद करा आणि मला तुमची सर्व दुःखे सांगा माझ्या मुलांनो तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल इतके चिंतित आहात की तुम्हाला तुमचे वर्तमान जगता येत नाही त्यामुळे माझ्या मुलांनो जे काही केले त्याबद्दल इतकी चिंता करणे व्यर्थ आहे त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात गेलेला क्षण बदलू शकत नाही म्हणून आपण फक्त आपला आजचा दिवस चांगल्या प्रकारे जगा कारण भविष्यात काय होईल हे कोणालाही ना माहिती नाही जीवन खूप अडचणीनंतर येते त्यामुळे या जीवनात तुम्हाला सर्व चांगले काम करायचे आहे ज्यासाठी मी तुम्हाला पृथ्वीवर पाठवले आहे त्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे मन एकाग्र ठेवून पुढे जा शांत राहा मी तुम्हा सर्वांना समजावू इच्छितो की तुम्हाला एकताच जीवन मिळेल मग असे काय कार्य करून त्या जीवनात जा की तुम्ही गेल्यावरही तुमच्या चांगल्या कर्माची सर्वांना आठवण ए आम्ही चिंतेच्या आधीने नसून तर चिंता आम्हाला शिवणारच नाही मग यासाठी काय करायला लागेल यासाठी चिंता, चिंता मनी पाहायला लागेल चिंता बाजूला काढली की मनी राहतो मनी कोणाच्या हातात आहे तर आमच्या अक्कलकोट स्वामींच्या हातात आहे मग तुम्ही अक्क अक्कलकोट स्वामींचे नाव घेतले तर चिंता निघून जाईल आणि मनी राहील मग तो मनी आत हातात आहे तो मला वाटतं असं काहीतरी करायला पाहिजे आणि यासाठी नामाची गरज आहे प्रत्येक नामाला एक आहुती आहे अभिनंदन तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात तुमचा दुष्काळ संपला आहे मी तुम्हाला आशीर्वाद उपचारबद्दल प्रेम नवीन संधी आणि अतुक अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे हे ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व येत आहे स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश शेअर करा कारण तुमच्या एका शेअरने कोणाची तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न करत पुण्याचे भागीदार व्हाल म्हणून नक्कीच शेअर करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ धन्यवाद